माझा भाऊ फाशी घेतलाय आज, ते सुधरीमुळं घेतलाय की त्याचं 12 वर्ष प्रेम होतं, त्याला फसवून त्याचं सोनं नाणं पैसा वगैरे सगळं लुटून घेतलाय. मिळणार म्हणजे मिळणार, मिळायला पाहिजे माझ्या भावाला. माझ्या भावाचा जीव गेलेला आहे, सगळं माझ्या भावाचं नुकसान झालेलं आहे. मला भावाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
सोलापूर शहरातून एक हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर येत आहे. प्रेम प्रकरणातून एका 22 वर्षीय तृतीय पंथीयाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आज सकाळी उघडकीस आली. प्रकाश व्यंकप्पा कोळी, वय 22, राहणार साईनगर, बाळे, सोलापूर असे मयत तृतीयपंथीयाचे नाव आहे. आज 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी ही घटना घडली. प्रकाशने आपल्या राहत्या घरात पत्राच्या अँगलला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेतला. नातेवाईकांनी त्यांना बेशुद्ध अवस्थेत सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकारी उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केले. बातमी कळताच सोलापूरमधील तृतीयपंथी समाजातील अनेक जण सिव्हिल रुग्णालयाबाहेर मोठ्या संख्येने जमले. मयत प्रकाशची बहीण यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की प्रकाशचा एका तरुणाशी प्रेमसंग होता. त्या तरुणाचे लग्न ठरले आणि त्याने प्रकाशची साथ अचानक सोडली. लग्नाचा निर्णय आणि प्रियकराने दिलेला धक्का प्रकाशला सहन झाला नाही, असे नातेवाईकांचे म्हणणे आहे. आत्महत्येपूर्वी प्रकाशने एक व्हिडिओ रेकॉर्ड केल्याची माहितीही नातेवाईकांनी दिली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
मी ज्योती कोळी अमित. माझा भाऊ फाशी घेतलाय आज, ते सुधरीमुळं घेतलाय की त्याचं 12 वर्ष प्रेम होतं, त्याला फसवून त्याचं सोनं नाणं पैसा वगैरे सगळं लुटून घेतलाय. तो राहत होता पहिला धोतरकर वस्तीत, तिथनं काढून तो वाळ्याला घेऊन गेला, तिथं फसवला, तिथं मारहाण करत होता, भाऊ बहिणीकडे जाऊ देत नव्हता. गेला की बघ म्हणायचं, मागायला पण जात नव्हता. माझा भाऊ जोगती होता. काय त्याला न्याय मिळणार पाहिजे गुरुकडनं पण, सगळ्यांकडनं पण, ते भैयाकडनं पण, की त्याला फाशी व्हायला पाहिजे. काय न्याय मिळणार म्हणजे मिळणार, मिळायला पाहिजे माझ्या भावाला. माझ्या भावाचा जीव गेलेला आहे, सगळं माझ्या भावाचं नुकसान झालेलं आहे. मला भावाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
अच्छा, ही घटना किती वाजता घडली, तुम्हाला कधी माहिती मिळाली, काय?
धन्यवाद. सकाळी घटना घडलेली आहे, संध्याकाळी माझ्याकडं आलता तो, सगळा येऊन सांगून गेला असं असं मला त्रास द्यायलाय, तो मर म्हणला, मी त्याचं माझं लग्न आहे म्हणला, असं फसवला, त्याला फसवून नेलेलं आहे. नेऊन ते सकाळी झालेलं आहे घटना, मला नंतर ना माहीत पडलेलं आहे. व्हिडिओ पाठवला आहे मला, सगळं झालेलं वगैरे.
किती दिवसापासून त्यांना त्रास वगैरे होत होता?
त्याला त्रास होत होता, आता 6 महिने झाला त्याला त्रास आहे. त्याला जाऊ देत ना, कुठे येऊ देत नव्हता, त्याला कोंडून कोंडून मारत होता घरात, त्याला मारहाण भरपूर करत होता, धमकी देत होता, तुला फाशी घालतो, हे करतो ते करतो, तसं धमकी देत होता.
फिनाल पण पेला होता. जाऊ दे म्हणलं, आमचा आत्याचाच मुलगा आहे म्हणून आम्ही राहू दे म्हणून माघारी घेतलो. केस वगैरे काय केलं नाही, त्याच्यावरच त्यानं फायदा घेतला. शेवटी माझ्या भावाचा जीव घेतलेला आहे तो.
लग्न केलं का त्यांना?
लग्न केलं नाही, त्याचं लग्न आहे, उद्या आहे. लग्न करतो म्हणलं होता माझ्या भावासंग फसून ते असं झालं, सगळं घडलेलं आहे. तेव्हा आता दुसरीकडे त्यांना लग्न करतो म्हणल्यावर व्हिडिओ वगैरे त्याला पाठवलाय, तू फाशी घे म्हणलाय, तू मर मर म्हणून सांगितलं त्यांना, त्यांना मेलाय. त्याच्या दबावानंच माझा भाऊ मेलेला आहे.
अच्छा, ते व्हिडिओ तुम्ही हे केलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये नेमकं तुम्ही काय सांगितलेलं आहे?
त्यांना नेमकं बोललंय की मला खूप त्रास व्हायला आहे, मला कुठं गणगोतमध्ये जाऊ देत नाही, येऊ देत नाही, काय त्या माझ्या फाशीला त्यांना जबाबदार आहे सुधीर जमादार,
ते पण व्हिडिओ आहे.
असं त्यांना स्पष्ट बोललेलं आहे. जीव जाताना त्यांना बोललेलं आहे, त्यांना दुसरं लग्न करून घेणार आहे, आज त्याची हळदी आहे हे सांगितल्यामुळं तो आत्मा म्हणजे असं करून घेतलेलं आहे. त्याच्या दबावामुळं झालेलं आहे सगळं. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय नाव काय ते समोरच्या व्यक्तीचं?
समोरच्या व्यक्तीचं सुधीर जमादार नाव आहे. तो राहत आहे दयानंद कॉलेज चौक वैदवाडीमध्ये राहतो तो. माझ्या भावाचं नाव प्रकाश कोळी, तो जोगती जाळ्यामुळं शेवटी कोळी आहे त्याचं नाव आता.
माझा जे चेला होता प्रकाश, आडनाव कोळी त्याचं, तर त्याच्यावर त्याच्या दोस्तावर त्याचं प्रेम होतं, त्याशी त्यानं लग्न केला. काय काय त्यानं करून त्याला सोबत राहतो म्हणून त्याला हर गोष्टीने त्याला फसवला. फसवून करून त्याला वर्षभर त्याला आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा त्याला भेटू दिला नाही, कोणाला बोलू दिला नाही, येऊ दिला नाही, घराच्या बाहेर जाऊ देत नव्हता, मारहाण करत होता, मग त्याला काय काय करत होता. परत त्यानं आज लग्न करून गेला आहे, त्याचं लग्न करून गेलं, त्याचं जे पण जिम्मेदार आहे त्याचं ते पार्टनर नाव काय त्याचं का,
सुधीर जमादार.
सुधीर जमादार म्हण, त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्याची सगळं त्यांनी व्हिडिओ पण केलं, मराठ्या अगोदर सगळे व्हिडिओ केलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहेत. तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काय पण कारवाई करा आणि आम्हा किन्नर लोकांना न्याय द्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an